तिथे थांब थांब.
जिच्या हाती पाळण्याची दोरी, तीच जगात उद्धारी. ऐसी वर्णिली मातेची थोरी शेकडो महापुरुष. आज सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
फोटो निघतात मग, छान व्हिडिओ निघतात.
माय माऊली भारत भुई पाहती तुमच्याकडे, जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? सुखशाली ही भारत माता आजही नका झाली झाली, आजही नका झाली. मान मर्यादा इज्जत सारी वीरानी खोईली सोडिली, वीरानी सोडिली. म्हणती तिजला जय जय सारे, म्हणती तिजला जय जय सारे, परी पाहता रडे, अरे परी पाहता रडे. माय माऊली भारत भुई पाहती तुमच्याकडे, जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? जिकडे तिकडे उदास नगरी, मानवता ही नुरली नुरली, मानवता ही नुरली. धर्म म्हणून कर्म कराया आपली झोळी भरली भरली, आपली झोळी भरली. संत भूमीवर डौलत चाले, संत भूमीवर डौलत चाले, पाखंड्याचे मडे, अरे पाखंड्याचे मडे. माय माऊली भारत भुई पाहती तुमच्याकडे, जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? स्वार्थाचे ही जाळे पसरले, कोणी पुसेना कोण कोणा, कोणी पुसेना कोणा. गरिबाचे ही हाल पाहता कोण करील रे गणना गणना, कोण करील रे गणना. गांधीजींची करुणी वंदना, गांधीजींची करुणी वंदना, काय घेतले धडे, अरे काय घेतले धडे. माय माऊली भारत भुई पाहती तुमच्याकडे, जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? समजा ज्ञानी करा हुशारी, आता थोडी जरा जरा हो, आता थोडी जरा. समाजनीती बदलून टाका, भेद आपुला काढ काढा, भेद आपुला काढा. गुरुदेव म्हणे समजून घ्यावे, गुरुदेव म्हणे समजून घ्यावे, काळाचे ही कोडे, अरे काळाचे ही कोडे.
तुमचा कुठे?
माय माऊली भारत भुई पाहती तुमच्याकडे, जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? जन्मभूमीचे ऋण फेडण्या कोण येतो पुढे? धन्यवाद.
ते लोक उघडा घ्या त्याचा एक फोटो.